नमस्कार. आपण आता मागच्या वेळी वेगळं पान केलं, हे दुसऱ्या प्रकारचं पान आपण शिकणार आहोत. आपण दहा साकळ्या करून घेऊ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. तर आता आपण सोडून ह्यात आपल्याला जायचे. ह्यामध्ये आपल्याला सिंगल क्रोशे घ्यायचे. परत पुढच्या साखळीत आपल्याला हाफ डबल क्रोशे घ्यायचे. आता आपल्याला पुढच्या साखळीत डबल क्रोशे घ्यायचे. डबल क्रोशे पाच घ्यायचे आहेत आपल्याला. दोन झाले. हा पाचवा डबल क्रोशे. आता आपल्याला हाफ डबल क्रोशे घ्यायचे. आता आपल्याला सिंगल क्रोशे घ्यायचे. आता आपण ह्या ह्या बाजूला पहिल्यांदा सिंगल क्रोशे, आता हाफ डबल क्रोशे, आता डबल क्रोशे पाच वेळा घ्यायचे.
तीन, डबल क्रोशे, सिंगल क्रोशे, आपलं आता पान हे पूर्ण झालं. आता आपलं पान पूर्ण झालं.